परिक्षेत्राचे मान्य विशेष पोलीस महानिरीक्षक साहेब, त्याचप्रमाणे नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक साहेब यांचे अं, मार्गदर्शनानुसार आज रोजी आम्ही अं, तामसा अं, पोलीस स्टेशनचे बीट अंमलदार यांना अवैध धंद्यावर कार्यवाही करण्याचे आदेश दिले. त्यानुसार त्यांनी गुप्त बातमीदाराकडून माहिती घेऊन त्या आधारे अं, नांदेड ते तामसा रोडवर मौजे वारकवाडी या ठिकाणी एक मोटरसायकलवर गुटखा वाहतूक करीत असताना मिळून आल्याने अं, सदरचा गुटखा जप्त केलेला आहे आणि गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर चालू आहे. सदर अ, मोटरसायकलवर सत्तावीस हजार आठशे चार रुपयाचा अवैधरित्या अ, शासनाने अ, प्रतिबंधित केलेला गुटखा अ, वाहतूक अ, करीत असताना मिळून आलेला आहे व अ, मोटरसायकलची किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये असा एकूण सत्याहत्तर हजार आठशे चार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे व गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर चालू आहे.